महाराष्ट्राच्या राजकारणात अनेक नेते आहेत, अनेक राजकीय घराणी आहेत, ज्या घराण्यांचा पिढी दर पिढी राजकीय वारसा पुढे चालत आलेला आहे. त्या घराण्यांमधल्या शंकरराव चव्हाणांपासून अशोकराव चव्हाणांपर्यंत ते मोहिते पाटील, शरद पवार, ठाकरे अशा अनेक घराण्यांची मिरासदारी आपण एक सामान्य मतदार म्हणून पाहिली. आमच्यासारख्यांनी एक पत्रकार किंवा विश्लेषक म्हणून ती अनुभवली, अभ्यासली. प्रत्येक घराण्यात पुढच्या पिढीची सोय लावण्यासाठी म्हणूनची धडपड जी असते तीही आपण अनुभवली आहे. आता सध्या मातोश्रीच्या ठाकरे घराण्याची तिसरी पिढी राजकारणात आहे, तर समाजकारणातली ही चौथी पिढी म्हणायची. प्रबोधनकारांनी स्वतः राजकारण केलं नसलं तरी त्यांचं सामाजिक उत्थानाचं काम हे उल्लेखनीयच आहे. त्यांना आपण सामाजिक कार्यकर्ते, समाज सुधारक म्हणून ओळखतो. त्यामुळे समाजकारणातले ते पहिले ठाकरे, नंतर बाळासाहेब, उद्धव आणि राज यांच्या समकालीन संघर्षानंतर, म्हणजे या दोघांमधल्या संघर्षानंतर आदित्य आणि अमित या ठाकरेंच्या उगवत्या राजकीय वारसदारांची चर्चा नेहमीच होत असते. राज ठाकरे हे सत्तेच्या वर्तुळाबाहेर पडले आणि त्यामुळेच अमित ठाकरे या त्यांच्या पुढच्या पिढीला संघर्ष समजला, कारण अमित ठाकरेंना स्वतःला सिद्ध करण्यासाठी कुठलाही प्लॅटफॉर्म मिळाला नाही, कुठलाही सत्तेचा टेकू मिळाला नाही. ते जेव्हा राजकारणात सक्रिय झाले तेव्हा तर मनसेचा वोट शेअर अगदी 2-2.5% आला होता आणि एक आमदार असा पडता राजकीय आलेख होता. त्यामुळे aditya thackeray आणि अमित ठाकरे अशी तुलनाच होऊ शकत नाही. दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde असोत की देवेंद्रजी असोत, हे सातत्यानं आदित्य ठाकरेंबाबत बोलत असताना जन्मता तोंडात सोन्याचा चमचा घेऊन आलेल्यांनी संघर्षाच्या बाता मारू नये असंही बोलतात. aditya thackeray खरोखरच तोंडात सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले आहेत? हो, कारण त्यांच्या आजोबांनी भरसभेत समोरच्या शिवसैनिकांना भावनिक आव्हान करत साद घालत यांचं लॉन्चिंग केलं होतं. तर पुढच्या काळात जसं आजवर मला सांभाळून घेतलं तसं माझ्या उद्धवला आणि आदित्यला सांभाळा, हा अतिशय महत्त्वाचा आदेश शिवसैनिकांना दिला. तो आदेश शिवसैनिक आजवर पाळत आला. आदित्य ठाकरेंना निवडणूक लढवण्याचा अनुभव मिळायला हवा असं जेव्हा ठरलं सेना भाजप युतीच्या कालखंडात, तेव्हा त्यांना स्पर्धात्मक वातावरणात कुठल्या तरी मतदारसंघात तुल्यबळ उमेदवारांसमोर लढायला मिळणं हे खरं तर या तालमीचं फलित होतं. पण तसं न करता, संघर्ष न होऊ देता, पराभवाच्या भीतीनं आदित्य ठाकरेंच्या वडिलांनी म्हणजे जनाब uddhav thackeray यांनी काय केलं तर वरळीसारखा मतदारसंघ निवडला, जिथे 2014ला आधीच आपला एक आमदार जिंकून आला होता, सुनील शिंदे. आता हे शिंदे ज्यांच्या विरोधात लढले आणि त्यांना पराभूत करून निवडून आले होते ते NCPचे सचिन अहिर आणि दुसरे होते भारतीय जनता पक्षाचे सुनील राणे. 2014ला सेना भाजपा युती तुटल्यामुळे दोन्ही पक्ष स्वतंत्र लढले होते, त्यामुळे सुनील राणे तिथे उभे होते. या मतविभाजनाचा फायदा कदाचित अहिर यांना होईल असं वाटत होतं, पण सुनील शिंदेंनी वरळीचा गड काबीज केला.
सचिन अहिर आणि सुनील राणे यांना मिळालेल्या मतांची टक्केवारी ही 47% होती, तर सेनेच्या सुनील शिंदेंची 40%. फक्त NCP आणि भाजपानं आपापला वोट शेअर खाल्ला आणि त्यामुळेच सुनील शिंदे जिंकून आले. पण धूर्त उद्धवजींनी काय करावं, तर 2019ला सेना भाजपा युती झाली असल्यानं विनिंग सीट म्हणून ही जागा आपल्याकडे खेचून घेतली. तशी वरळीची जागा म्हणजे सेनेचा बालेकिल्लाच. 1990, 95, 99 आणि 2004 असा सलग 20 वर्ष दत्ताजी नलावडेंनी जिंकलेला हा मतदारसंघ. युतीच्या जागा वाटपात सरशी झाली. त्याआधी त्यांनी विरोधातला संभाव्य तगडा उमेदवार सचिन अहिर यांना शिवसेनेत घेतलं. सुनील राणेंसह भाजपचे कार्यकर्ते युती धर्म निभावण्यासाठी आदित्यच्या प्रचारात राब राब राबले. सुनील शिंदे हे माजी आमदार, सचिन अहिर हे NCPतून सेनेत आलेले तगडे कामगार नेते. हा सगळा बॉम्बगोळा आपल्याच बाजूला, समोर लढायला कोणीच नाही. दुसऱ्या क्रमांकावर ते NCPचे सुरेश माने होते आणि सिनेमातल्या लावणीत सोंगाड्या असतो तसा अभिजित बिचुकले नावाचा एक विरोधक होता. आता त्या सोंगाड्याला कितीशी मतं मिळणार? 781 मतं मिळाली होती. असं सगळं कसं कडी कुलूप लावून बंदोबस्तात वरळीची जागा आपल्या लेकासाठी सोपी करून देत उद्धव ठाकरेंनी आपली घराणेशाही पुढे रेटली. या नादात जिंकून येण्याचं कॅलिबर असणाऱ्या दोन तगड्या उमेदवारांना सडवलं गेलं. पण त्यांचं पुनर्वसन म्हणून सुनील शिंदे आणि सचिन अहिर या दोघांनाही नंतर विधान परिषदेवर पाठवलं गेलं. त्यामुळे काय झालं, एकाच मतदारसंघात 3-3 आमदार झाले, ज्यात 2 जागा महाराष्ट्रातल्या दुसऱ्या कुठल्या तरी प्रांतातल्या शिवसैनिकांना देऊन सत्तेचा प्रांतिक समतोल साधता आला असता, तेही पुत्रप्रेमापोटी राहून गेले. आदित्यला आमदार करण्यासाठी एवढी जबरदस्त फिल्डिंग लावून निवडणुका होईस्तोवर सतत वरळीवर लक्ष ठेवणाऱ्या उद्धवजींची तुलना जेव्हा एक बाप म्हणून एकनाथ शिंदेंशी केली जाते ना, तेव्हा जनतेचं सेवक कोण, लोकनाथ कोण हे स्पष्ट होतं. uddhav thackeray आपल्या पोरासाठी झटत होते, पण एकनाथ शिंदेंकडे बघा, मागच्या 1.5 महिन्यांपासून हा माणूस महायुतीच्या प्रचारार्थ झटतोय. आधी जागा वाटप, मग बोलणी घासाघीस, मग पंतप्रधानांसह सभा, अमित शहांसोबत सभा, योगीजी आले त्यांच्यासोबत सभा. आपल्या सगळ्याच सहकारी खासदारांना, उमेदवारांना त्यांच्या मतदारसंघात काहीच कमी पडू नये, कुठे असंतोष आहे का तर शिंदेसाहेब त्याची समजूत काढायला तिथे धावतायत. कुठे कसली रसद कमी पडते का तर तिकडे मुख्यमंत्री धावले. आज एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वात शिवसेना 15 मतदारसंघात निवडणुकीला सामोरी जाते. त्यातल्या 14 जागांवर स्वतः eknath shinde आणि त्यांचे जवळचे 2-3 सहकारी आपलं सर्वस्व लावून झटताना दिसतात. मी मुद्दाम 14 जागांचा उल्लेख केला, कारण 15वी जागा ही kalyan loksabha मतदारसंघ आहे, जिकडे मुख्यमंत्र्यांचा पुत्र डॉक्टर shrikant shinde तिसऱ्यांदा खासदारकीची निवडणूक लढवतोय. श्रीकांत शिंदेंचा उमेदवारी अर्ज भरताना फक्त eknath shinde हजर होते, मात्र त्यानंतर ते कल्याणकडे फिरकलेलेच नाहीत. कारण या माणसाला आपल्या पोरापेक्षा लोकांच्या पोरांची काळजी जास्त आहे. ही लोकांची पोरं म्हणजे माझे शिवसैनिकच आहेत, त्यांचा मुख्य नेता मीच आहे, भाईही मीच आहे, दादाही मीच आहे. हे ज्या माणसाच्या मनात ठामपणे रेखाटलेलं आहे ना, तो पित्याचं कर्तव्य निभावण्यापेक्षा टीम लीडरचं, कर्णधाराचं कर्तव्य पार पाडण्यात धन्यता मानताना दिसतोय. होय, हे जवळपास नक्की आहे की कल्याणमध्ये विजय हा डॉक्टर श्रीकांत शिंदेंचाच होणार आहे. फक्त मागच्या वेळेसचं जे लीड होतं ते आता अजून किती वाढणार हा आकडा आता 4 जूनला कळेलच आपल्याला. औपचारिकता जी म्हणतात ना ती उरलेली आहे, कारण कल्याणच्या या उच्च शिक्षित खासदारानं मागच्या 10 वर्षात आपल्या मतदारसंघात जी जनकल्याणाची कामं केलेली आहेत त्या कामांचा मोबदला म्हणा किंवा पोचपावती कल्याणकर जनता डॉक्टरांच्या पदरात टाकणार आहे. या सगळ्या सकारात्मक बाजू असतानाही कुठेतरी पुत्रप्रेम हे एकनाथ शिंदेंना कल्याणमध्ये खेचून आणेल असं अनेकांना वाटत होतं. पण हा आजचा हा जो व्हिडिओ जो आहे तो शूट करेपर्यंत तरी मला शिंदे साहेबांची कल्याणमध्ये प्रचार फेरी किंवा सभा झालेली आठवत नाही आहे किंवा तशी बातमीही नाही आहे. ते शेजारच्या ठाणे लोकसभा मतदारसंघातल्या छोट्या छोट्या गल्लीबोळात नरेश म्हस्केंसाठी प्रचार करताना दिसत आहेत, पण कल्याणला आपल्या खासदार पुत्राच्या प्रचाराला ते गेलेले नाहीत, उतरलेले नाहीत. हाच मोठा फरक आहे पुत्रप्रेमात आंधळ्या झालेल्या एका माजी मुख्यमंत्र्यात आणि eknath shinde यांच्यात. मुलाला आमदार बनवलं, स्वतः मुख्यमंत्री बनले, नंतर त्यालाही मंत्री बनवलं, म्हणजे पाचो उंगलिया घी में और सर कढाई में. ती पॅम्पर केलेली पोरं असतात ना, गोरी गोमटी पोरं, पुढे जगराटीत सर्वाईव्ह करू नाही शकत. उन्हातान्हात लोकांच्या गराड्यात हे लोक 5 मिनटंसुद्धा उभे राहू शकत नाहीत, पण त्यांच्या लल्लाटी जी भाग्यरेषा असते ना, ते एका ठराविक आडनावाच्या घराण्यात जन्माला येतात तोंडात सोन्याचा चमचा घेऊन. त्यामुळे हे सगळं त्यांच्या नशिबी असतं. असो, नशिबाचा भाग आहे. eknath shinde कल्याणमध्ये अद्याप का फिरकले नाहीत हे मी माझ्या निरीक्षणात मांडलं आहेच. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर श्रीकांत शिंदेंचा विजय सहज साध्य आहे म्हणून मुख्यमंत्री eknath shinde तिकडे आपला वेळ वाया घालवत बसत नाहीयेत, तर दुसऱ्या मतदारसंघांकडे लक्ष देत आहेत, की पुत्रप्रेमापेक्षा पक्षकार्य मोठं, आपल्यावरची जबाबदारी मोठी, आपण ठाकरे नसून शिंदे आहोत याचं भान असलेला हा नेता महाराष्ट्राच्या राजकारणात नवनवे पायंडे पाडत पुढे चाललाय का? काय वाटतं तुम्हाला? शिंदेंच्या राजकीय चाली, त्यांचे डाव सहजासहजी त्यांना फॉलो करणाऱ्यांच्याही लक्षात येत नाहीत, तेव्हा त्यांच्या विरोधकांना तर हवा देखील लागत नसेल. काय वाटतं? असा आगळा वेगळा CM लोकसभेलाही आपला गड राखेल? 15पैकी किती जागांवर शिंदेंच्या या मेहनतीला यश येईल? कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.